गोवर्धन तूप, गर्वाने गोवर्धन.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. bachchu kadu यांचं विठ्ठलाकडे साकडं. मुख्यमंत्र्यांच्या तोंडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची तारीख जाहीर होऊ दे, कडू यांचं साकडं. तर कर्जमाफीची तारीख निश्चित होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन कायम राहणार, कडूंची भूमिका. होमिओपॅथी डॉक्टरांची महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये नोंद करण्याला या निर्णयाला ॲलोपॅथी डॉक्टरांचा विरोध आहे. मुख्यमंत्र्यांना पत्र देत लवकरात लवकर निर्णय घेण्याची मागणी. कोंढव्यातील लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणामधील तरुणाला अटक न करता पोलिसांकडून नोटीस. संबंधित तरुण पीडित तरुणीचा मित्र असल्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. दरम्यान संबंधित तरुणाला तपासामध्ये सहकार्य करण्याचे आदेश. कल्याणच्या कोळसेवाडी आणि विजयनगर परिसरामध्ये मद्यधुंद तरुणांकडून गाड्यांची तोडफोड. 7 ते 8 गाड्यांचं नुकसान झालंय. कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. गुहागर तालुक्यामधल्या पाटपन्हाळे सोसायटीमध्ये एक अजगर आढळलाय. एका गोडाऊनमध्ये खताच्या गोणीमध्ये हा अजगर लपून बसला होता. त्याला नैसर्गिक अधिवासामध्ये सोडण्यात आलाय. गंगापूर धरणामधून विसर्ग सुरू आहे. सोमेश्वर धबधबा ओसंडून वाहत असल्याचं चित्र आहे. सोमेश्वर धबधब्याच्या परिसरामध्ये नागरिकांना जाण्यासाठी मज्जाव करण्यात आला. रत्नागिरीच्या पावसमध्ये कारनं पेट घेतलेला आहे. दुरुस्तीच्या कामाच्या दरम्यान short circuit होऊन आग लागली. कार जळून खाक झाली आहे. चंद्रपूरमधल्या ताडोबा व्याघ्र प्रकल्पामधल्या बछड्यांची मस्ती ही कॅमेरामध्ये कैद झाली. shubham badabi यांनी त्यांच्या कॅमेरामध्ये बछड्यांचा हा खास व्हिडिओ कैद केला आहे. जम्मू काश्मीरमधल्या राजौरीला मुसळधार पावसानं झोडपून काढलं. घरहाली आणि सकतोह या नद्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. himachal pradesh च्या chamba च्या churah मध्ये ढगफुटी झाली. 2.5 कोटी रुपये खर्चून बांधलेला पूल वाहून गेलाय. एलॉन मस्क यांच्याकडून राजकीय पक्ष अमेरिका पार्टीची स्थापना. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत झालेल्या वादाच्या नंतर मस्क यांच्याकडून राजकीय पक्षाची स्थापना. स्वातंत्र्य परत देण्यासाठी अमेरिका पार्टीची स्थापना केल्याची एक्सपोस्ट. सैफ अली खान कुटुंबियांच्या 15,000 कोटींच्या मालमत्तेच्या वादावरती मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचा निकाल. न्यायालयाने सैफ अली खान, त्याच्या बहिणी आणि आई शर्मिला टागोर यांच्या मालमत्तेचे वारस घोषित करण्याचा कनिष्ठ न्यायालयाचा आदेश फेटाळला. रणवीर सिंगच्या वाढदिवसानिमित्ताने निर्मात्यांकडून धुरंधरचा पहिला लुक रिलीज. संजय दत्त आणि अक्षय खन्नाच्या लुकने सुद्धा लक्ष वेधून घेतलंय. 5 डिसेंबर रोजी हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. नीरज चोप्रा क्लासिक या भालाफेक स्पर्धेमध्ये स्वतः नीरज चोप्रा हा विजेता ठरलाय. जगभरामधल्या 12 भालाफेकपटू या स्पर्धेमध्ये सहभागी. 83.17 मीटर लांब भालाफेक करत नीरजनं तिसऱ्या थ्रोमध्ये बाजी मारली आहे. आणि यानंतर